शासकीय वैद्यकीय महाविद्यालय akola येथील रुग्णाच्या जेवणाची व्यवस्था श्री संत गजानन महाराज शेगाव या संस्थानला द्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजेश काळे यांची मागणी. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रुग्णांना देण्यात येणाऱ्या अन्नामध्ये आढळल्या जिवंत अळ्या. शासकीय वैद्यकीय रुग्णालयात akola दवाखान्यात रुग्ण उकरजा बळीराम मेहरे राहणार उगवा हे वार्ड क्रमांक एकतीस मध्ये उपचारार्थ भरती आहे. दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजता जेवण घ्यायला गेले असता सदर आहारामध्ये अळ्या व किडे दिसून आले. त्या जेवणाचे छायाचित्र आपल्याकडे उपलब्ध आहे. तर सदर रुग्णाने आहाराविषयी तक्रार केली असता तेथील कर्मचाऱ्यांनी ते जेवण फेकून दिले व रुग्णास दमदाटी करून हाकलून दिले. त्यानंतर त्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हाध्यक्षाकडे तक्रार करून सदर घटनेची माहिती दिली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या गंभीर प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून हलगर्जीपणा करणारे कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन या विषयावर छेडण्यात येईल. शासकीय वैद्यकीय रुग्णालय akola येथे रुग्णाच्या जेवणाची व्यवस्था गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्याकडे देण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेश काळे, महिला जिल्हाध्यक्ष सौ प्रशंसा मनोज अंबेरे, विधी व न्याय जिल्हाध्यक्ष नाना बोरकर, शेखर पोटदुखे, प्रेम पाटील मगर, शबीरभाई मेकॅनिक, पवन राऊतकर, रवी मानकर, सुभाष अंधारे, विभाग अध्यक्ष संजय दुधे आदी मनसे सै सैनिकांनी एका निवेदनाद्वारे अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांना केली आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे वार्ड क्रमांक एकतीसमध्ये उकरडा मेहरे हे दुपारी बारा वाजता जेवण करायला गेले असता त्यांच्या जेवणात अळ्या आढळल्या. अड्या अळ्या आढळल्यामुळे त्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना त्याची माहिती देताच त्याला धाकधपट करून तिथून हकलून देण्यात आले. त्याची तक्रार त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महिला जिल्हाध्यक्ष यांच्याकडे केली असता आम्ही सर्व मनसेचे पदाधिकारी तिथे जाऊन या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी व क कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
ठीक आहे.